panhala तालुक्यातील वारणानगरच्या अनिकेत सोरटे यांची दुचाकी jotiba च्या यात्रेदरम्यान चोरीला गेली होती. त्यावर तपास करून मोटरसायकल चोरणारे दोन चोरटे कोडोली पोलिसांनी ताब्यात घेतलेत. त्यांच्याकडून अन्य गुन्हे उघडकीस आणण्याच्या हेतूनं कोडोली पोलीस तपास करतायत. वारणानगरमधील अनिकेत सयाजी सोरटे तेवीस एप्रिलला jotiba यात्रेसाठी वाडी रत्नागिरीला गेला होता. श्री jotiba च्या यमाई मंदिराजवळील टोल नाक्यावर त्यानं आपली दुचाकी लावली होती. मात्र त्या दिवशी ती दुचाकी चोरीला गेली होती. त्याबाबतची तक्रार अनिकेत यांनी दिल्यानंतर कोडोली पोलीस त्याबाबतचा तपास करत होते. दरम्यान अमृतनगर फाटा ते चिकुर्डे पुलादरम्यान पेट्रोलिंग करताना दोन संशयित दुचाकीवरून येताना आढळले. पोलिसांनी त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला. यावेळी त्यांचा पाठलाग करून अमृतनगरजवळ पोलिसांनी त्या दोघांना जेरबंद केलं. त्यांच्याकडे चौकशी केली असता ते सराईत चोरटे असून त्यांच्याजवळ चोरीची दुचाकी असल्याचं निष्पन्न झालं. रमेश तानाजी नांगरे आणि प्रमोद राजाराम पाटील अशी या चोरट्यांची नावं असून त्यांच्यावर कोडोली पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. त्यांनी अन्य काही दुचाकी किंवा इतर काही चोऱ्या केल्या आहेत का याबाबतचा तपास कोडोली पोलीस करतायत. पस्तीस वर्षीय रमेश नांगरे हा सांगली शेखरवाडी गावचा रहिवाशी असून त्याचा साथीदार एकतीस वर्षीय प्रमोद पाटील हा देखील सांगली जिल्ह्यातीलच ठाणापुडे या गावचा आहे. त्यांनी Kolhapur जिल्ह्याबरोबरच सांगली जिल्ह्यामध्येही अशा चोऱ्या केल्या आहेत का याबाबतचा तपास कोडोली पोलीस करतायत.